पाटील यांचा पूर्वनियोजित कार्यक्रमास जात असताना वणी येथे त्यांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. वणी येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात येताच पुष्पसुमनांचा वर्षाव करण्यात आला. चौकातील छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून चौकाच्या फलकाचे अनावरण जरांगे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. औक्षण मुलींच्या हस्ते करण्यात आले. वणी बसस्थानक ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत दुतर्फी गर्दी झाली होती. वणी शहर तसेच परिसरात सकल मराठा समाज तसेच इतर सर्वांच्या वतीने स्वागत करण्यात आले. ओबीसी समाजांच्या मुली सिद्धिका शिर्के, वर्षा निकम, प्रेरणा बोराडे यांनी औक्षण केले. तसेच दिंडोरी तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट घेऊन सत्कार वंचित युवा आघाडीचे जिल्हा महासचिव संविधान गांगुडे व कार्यकर्त्यांनी केला. तसेच सकल मराठी समाज तसेच वणी पत्रकार संघाचे अनिल गांगुडे, दिगंबर पाटोळे, सागर मोर, किशोर बोर आदींसह वणीकरांच्या वतीने पुष्पहार घालून स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी ही लढाई संपली नाही, जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत सावध राहा. ज्यांच्या नोंदी नाही त्यांना सगळे सोयरे असा अध्यादेश काढण्यात आला असून येत्या 15 तारखेला सुरू होणाऱ्या अधिवेशनात अंमलबजावणी होणार आहे. श्रीमंत ते गरीब मराठा समाजाच्या सगळ्या लेकरांचा फायदा होणार आहे. अंमलबजावणी व्हावी यासाठी 10 तारखेपासूनच आमरण उपोषणास सुरुवात करण्यात येणार आहे. जशी सुरुवातीपासून एकजूट होती शेवटपर्यंत ती तशीच टिकवून ठेवा असे आवाहन यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केले. यावेळी दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, तालुकाध्यक्ष बाळासाहेब घडजवे, विलास कड, विलास निरगुडे, विलास भवर, गंगाधर निखाडे, गणेश देशमुख, जितेंद्र शिरसाट, जमीर शेख, संतोष रेहेरे आदींसह सकल मराठा बांधव व सर्व समाज घटकांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.